पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होताच राजकीय पक्षांतराचा हंगाम सुरू झालाय. महायुती असो किंवा महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात आउटगोईंग आणि इनकमिंग सुरू आहे. आता अजित पवार यांनी आपले काका शरद पवार यांना जबर धक्का देत त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला आपल्या गोटात ओढून आणलंय. माजी विधानसभा अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते अरुण गुजराती यांनी घड्याळ हाती बांधत तुतारीला रामराम ठोकलाय. विशेष म्हणजे अरुण गुजराती हे शरद पवार यांचे निष्ठावंत शिलेदार मानले जातात. गुजराती हे जवळपास चाळीस वर्षापासून शरद पवार यांच्यासोबत होते. आज मात्र त्यांनी तुतारीला दूर सारत हाती घड्याळ बांधलंय. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयात अरुण गुजराती अधिकृतपणे अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. अरुण गुजराती यांनी काँग्रेस पक्षातून शरद पवारांसोबत राजकारणाची सुरुवात केली आहे. अरुण गुजराती यांनी मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष अशा विविध पदावर त्यांनी काम केलंय. तसेच चोपडा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून त्यांनी दोन कार्यकाळ पूर्ण केला होता. मुंबईतील वाय बी चव्हाण सेंटर येथे अरुण गुजराती यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी अजित पवार गटात जाणार अजित पवार गटात जाणार असल्याचं सांगितलं. त्यावेळी त्यांनी भावनिक प्रतिक्रिया दिली. शरद पवार साहेबांसोबत आनंदाचा काळ गेला. ज्यांनी मला मोठं केलं ते शरद पवार आणि ज्यांनी मला पुढे आणले ते कार्यकर्ते, या दोघांच्यामध्ये मी सँडविच झालो होतो. पण कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं गुजराती म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.